धारधार शस्त्राने युवकाचा खून करून विहिरीत फेकले. धानोरा बुद्रुक शेत शिवारातील विहिरीतून काढला मृतदेह. तालुक्यातील धानोरा बुद्रुक येथील शेत शिवारात एका तेवीस वर्षीय युवकाचा धारधार शस्त्रांनी मानेवर व डोक्यावर खोलवर घाव घालून निर्घृणपणे खून करून विहिरीत फेकल्याची घटना मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. शेख मुफीद शेख मुस्ताक, वय तेवीस, राहणार देऊरवाडा पुनर्वसन असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. मृतक हा रोजमजुरीचे काम करीत होता. आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी धानोरा बुद्रुक येथील विलास किसन सेलकर यांच्या विहिरीत मृतकाच्या कमरेला दोर बांधून आढळला. विहिरीच्या काठावर रक्ताचा सडा दिसल्याने शेतमालक यांनी ही माहिती धानोरा बुद्रुक येथील पोलीस पाटील गोविंद गावंडे यांना दिली असता त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती देताच घटनास्थळी दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडेसह पोलीस ताफा पोहोचला. तेव्हा घटनास्थळी पाहणी केली असता विहिरीत मृतदेहाला दोरीने बांधून असल्याची पुष्टी विहिरीतील तरंगत असलेल्या पाण्यावर रक्ताचे थर दिसत असल्याने झाली. तेव्हा विहिरीतील पाणी मोटरपंपाने कमी करून बघितले असता मृतदेहाच्या कमरेला दोर बांधून आढळला. तसेच त्यांच्या मानेवर धारदार शस्त्राचे दोन घाव व डोक्यावर एक घाव दिसला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला व खाटीला दोर बांधून मृतदेहाला बाहेर काढले. या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी पोलिसांनी फॉरेन्सिक फिंगरप्रिंट डॉग युनिट यांना पाचारण करण्यात आले. या प्रकरणी दिग्रस पोलिसात मृतकाचा भाऊ फिर्यादी मोहम्मद नदीम शेख मुस्ताक, राहणार दिरवाडा यांनी दिग्रस पोलिसात तक्रारीत म्हटले की मृतकाचे मित्रासोबत वाद झाला होता. या वादातून खून झाला असल्याने त्याची चौकशी करण्याचे तक्रारीत म्हटले आहे. मृतकाच्या पश्चात आई, वडील, तीन भाऊ, दोन बहिणी असा परिवार आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंद करून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे सह पोलीस तपास करीत आहे.